आपली ही जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर या ठिकाणी आपण तुम्ही सगळे सहावीचे विद्यार्थी आहे ना, आणि तुम्हाला सगळ्यांना चुंबक काय आहे, मॅग्नेट काय आहे माहीत आहे, माहीत आहे? ओके. आता तुम्हाला या ठिकाणी काय दिसत आहे सांगा बरं. हे जे मॅग्नेट दिसत आहे हे कोणत्या आकारामध्ये आहे किंवा याला आपण कोणता प्रकार म्हणतो? याला चकतीचं चुंबक म्हणतो आहे ना.
गोल.
हां, तर या ठिकाणी हे 5 चुंबक या ठिकाणी या एका प्लॅस्टिकच्या रॉडमध्ये फिक्स केलेले आहे. आता आपल्याला चुंबकाचं काय माहिती आहे? चुंबक हे लोखंडाला आकर्षित करतं आणि दोन चुंबक जर असेल तर ते सुद्धा एकमेकाला चिकटतात, माहिती आहे, आकर्षण करतात. माहीत आहे तुम्हाला सौरभ? माहीत आहे? तुम्ही चुंबकासोबत बऱ्याचदा खेळता पण. आणि चुंबक आपण कुठे कुठे बघतो सांगा बरं?
स्पीकरमध्ये आणि मोबाईलमध्ये,
स्पीकरमध्ये, ओके, मोबाईलमध्ये, अजून
टीव्हीमध्ये, इयरफोन,
आपले ते तुमचे हेडफोन जे असतात, इयरफोन, त्याच्यामध्ये पण असते बऱ्याचदा, आहे ना. आणि तर फ्रीजच्या
बॉटलमध्ये.
याच्यामध्ये डोअरमध्ये सुद्धा मॅग्नेट असते. तर आपोआप डोअर थोडं जरी आपण टाकलं की लागून जातं आहे ना फ्रीजचं. चला ओके, बघूया आपण. तर ह्या चकत्या या ठिकाणी का अशा दिलेल्या आहे. आता मी या चकत्यांना जेव्हा बघा प्रेस करते आणि एका इकडे आणते तर आपल्याला माहीत आहे की चुंबकाने ते अट्रॅक्ट केलं तर ते काय होईल, एकमेकाला चिकटते. पण मी याला जर सोडलं तर हे चुंबकाच्या चकत्या एकमेकांपासून दूर जात आहेत. तर असं का होत आहे, कोण सांगू शकते का? कोणाला का माहीत आहे सांगा बरं.
त्याला उलटी लावली म्हणून.
Yes, right. कारण या चुंबकाच्या ह्या ज्या पट्ट्या आहे, चकत्या आहे, या सगळ्या उलट्या लावलेल्या आहे. म्हणजे सौरभच्या मते जर मी याला एखादी चेंज जर केलं तर काय होईल?
तर चिकन.
हां, तर चिपकन. म्हणजेच आपण आपल्याला हे शिकायचं आहे की जेव्हा चुंबकाला, मॅग्नेटला दोन पोल असतात, एक आहे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव, दोन टोकं असतात ना चुंबकाला. तर जेव्हा सजातीय म्हणजे सारखे सारखे उत्तर उत्तर जर आपण जवळ जर आणले तर ते एकमेकांना दूर ढकलतात. म्हणजे त्याच्या आजूबाजूला जे चुंबकीय क्षेत्र तयार होते त्या चुंबकीय क्षेत्रामुळे ते एकमेकांना दूर ढकलतात. पण ते जर आपण विजातीय म्हणजे विरुद्ध ध्रुव जर आपण जोडले तर ते काय करतात, एकमेकांना अट्रॅक्ट करतात, म्हणजे आकर्षित करतात. मग आपल्याला याच्यातून काय शिकायचं आहे की हे सगळे कसे आहेत मग, सजातीय आहे की विजातीय आहे? या ज्या चकत्या या ठिकाणी जोडलेल्या आहे ह्या सगळ्या सजातीय आहे.
सजातीय. सजातीय.
आणि सजातीय ध्रुवांमध्ये काय होते, प्रतिकर्षण, म्हणजे ते एकमेकांना दूर ढकलतात.
ढकलतात.
जर मी समजा हा रॉड जर काढला आणि त्याला जर आपण जर लावलं, याची जर डायरेक्शन चेंज केली तर हे काय होतील मग, याच्यातले ध्रुव विजातीय होतील.
चिपके.
आणि विजातीय म्हटलं तर हे सगळे एकमेकाला अट्रॅक्ट करतील, म्हणजे आकर्षित करतील. समजलं तुम्हाला?
हो.
हां, तर हे असा एक छोटासा हा प्रयोग आहे चुंबकीय स्प्रिंग, ते कशा प्रकारे क्षेत्र तयार करते आणि कशा प्रकारे हे त्या चुंबकाची काय एक प्रॉपर्टी.
दक्षिण आहे. ठीक आहे, आलं लक्षात तुम्हाला? चला ठीक.